पिंपळनेर बसस्थानकाचा लोकार्पण सोहळा संपन्न. पिंपळनेर येथील एक कोटी सदुसष्ट लाख रुपये खर्च करून सुशोभित बस स्टॉपचे आमदार सौ मंजुळाताई गावित यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवसेना प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित होते. यावेळी व्यासपीठावर साक्री आगार व्यवस्थापक सुनील महाले, पिंपळनेर वाहतूक नियंत्रक पोपट बाळू ठाकरे, इम्रान अली सय्यद, शिवसेना जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे, इंजिनियर सागर गावित, महिला आघाडीच्या सौ कविता क्षीरसागर, व्यापारी आघाडीचे अध्यक्ष श्याम सेठ कोठावदे, पिंपळनेर व्यापारी संघटनेचे अध्यक्ष दिलीप बधान, डॉक्टर पंकज चोरडिया, माजी सभापती जितेंद्र बिरारीस, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर कृष्णा वृंदावन, साक्री विधानसभा प्रमुख संभाजीराव अहिरराव, जगदीश ओजरकर, चंदू गवांदे, शिवसेनेचे बबलू चौधरी, सुदाम पगारे, अरुण निकुम, पिंपळनेर शहर प्रमुख विष्णू पवार, विकी वाघ, अमित सूर्यवंशी, बबलू शेख, पिंपळनेर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सुभाष जगताप, प्रताप पाटील, शांताराम अहिरे आदी मान्यवर उपस्थित होते. साक्री तालुक्याचे आमदार सौ मंजुळाताई गावित यांनी वचनपूर्ती पिंपळनेर बसस्थानकाचे नूतनीकरण व सुशोभीकरणसाठी एक कोटी सदुसष्ट लाख रुपये निधी मिळवून आणला. त्यातून बसस्थानकाचे संपूर्ण काँक्रिटीकरण करून रंगरंगोटी करून स्वच्छ व सुंदर करण्यात आले. यावेळी पिंपळनेरकरांनी आनंद व्यक्त केला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे यांनी केले. प्रास्ताविक संभाजीराव अहिरराव यांनी केले, तर आभार साक्री आगार प्रमुख सुनील महाले यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
ठिकाणी करीत आहोत. खरं तर आपल्याला या बस आगाराचे सर्व व्यवस्थापक, मॅनेजर या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं देखील मी मनापासून त्यांचं आभार मानते, त्यांचं कौतुक करते. आज या ठिकाणी त्यांनी चांगलं सहकार्य केलं, त्याबद्दल तुमचं सर्वांचं या ठिकाणी मनापासून तुमचं आभार मानते. या ठिकाणी काही अजून आपल्याला भरपूर या ठिकाणी सुविधा उपलब्ध करायच्या आहेत. समोरच आपल्याला येणाऱ्या या प्रवाशांसाठी सुलभ असं महिलांसाठी आणि पुरुषांसाठी सुलभ शौचालय या ठिकाणी आपल्याला करण्याची अत्यंत गरज आहे. म्हणून पुढच्या याच्यातून पुढच्या याच्यात आपल्या टप्प्यात आपण या ठिकाणी त्यासाठी आपण निधी आणू आणि या ठिकाणी आपल्याला शौचालय असेल, पिण्याचं पाण्याचं असेल, अजून आपल्याला लाईट आणि या ठिकाणी जे काही या तालुक्याच्या ब- साक्री डेपोसाठी नक्कीच आपल्याला चांगल्या बसेस आपण आणण्यासाठी यशस्वी होऊ असं मल आपल्याला सर्वांना मी आश्वासित करते. बाकीचं.